या निवडणुकीत अनेक दिग्गजांना पराभवाचा धक्का बसलाय आणि तसंच मोदी सरकारमधल्या सध्याच्या एकोणीस मंत्र्यांना सुद्धा हा धक्का बसलाय. यामध्ये तीन केंद्रीय मंत्र्यांचा सुद्धा समावेश आहे. यातलं सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे स्मृती इराणी. खरं तर गेल्या निवडणुकीमध्ये अमेठीमधून स्मृती इराणी यांनी राहुल गांधींचा पराभव केला होता, पण यावेळेला त्यांनाच अमेठीमधून पराभव पत्करावा लागलाय. राज्यातलं बोलायचं झालं तर जालना मतदारसंघातून सलग पाच वेळा निवडून आलेले रावसाहेब Danve यांचा काँग्रेसचे कल्याण काळे यांनी अगदी धक्कादायकरित्या पराभव केलाय. दिंडोरीच्या खासदार असलेल्या bhartipawar ज्या राज्यमंत्री सुद्धा आहेत, ते त्यांचा देखील पराभव झालाय. शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांनी त्यांचा पराभव केलाय. तर भिवंडी मतदारसंघात कपिल पाटील यांचा पराभव केलाय राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांनी. एकूणच या दिग्गज दिग्गज नेत्यांना आणि मंत्र्यांना पराभव पत्करावा लागलाय.